देशभरात भाजपला विरोध करण्यासाठी इंडिया आघाडी अस्तित्वात आली आहे. देशभरातील भाजप विरोधी राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्ष या आघाडीत एकत्र आलेत. भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात जास्तीत जास्त जागांवर एक उमेदवार द्यावा यासाठी इंडिया आघाडी प्रयत्न करतीये. मात्र त्यांच्या या प्रयत्नांना इंडिया आघाडीतील घटक पक्ष सुरुंग लावताना दिसतायत. बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसनं इंडिया आघाडीचा भाग व्हायला नकार दिलाय. मात्र आपण बंगालबाहेर इंडिया आघाडीचा भाग आहोत असं ममतांनी जाहीर केलंय. आम आदमी पक्षानं देखील दिल्लीत काँग्रेससोबत युती केली आहे. मात्र पंजाबमध्ये ते एकमेकांच्या विरोधात लढतायत. याला फ्रेंडली फाईट असं नाव देण्यात आलंय. अशीच फ्रेंडली फाईट महाराष्ट्रात देखील काही मतदारसंघात पाहायला मिळू शकते. यावरून वंचितच्या सुजात आंबेडकर यांनी इंडिया आघाडीला टोला लगावलाय. आम्ही लढलो तर बी टीम आणि तुम्ही लढलात तर फ्रेंडली फाईट असं ट्विट करून त्यांनी काँग्रेसला टोला लगावलाय. आता सांगली किंवा अकोल्यात एखाद वेळा फ्रेंडली फाईट झाली तर ठीक आहे, पण डायरेक्ट मोदींच्या वाराणसीत फ्रेंडली फाईट झाली तर कसं वाटेल? असाच काहीसा प्रसंग काँग्रेसवर ओढावलाय. काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनी आज म्हणजे तीन एप्रिलला वायनाडमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मात्र त्यांच्या विरोधात वायनाडमधून इंडिया आघाडीतील घटक पक्षानं देखील तगडा उमेदवार उभा केलाय. भाजपनं देखील इथून प्रदेश अध्यक्षाला मैदानात उतरवून निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळे राहुल गांधींना ही निवडणूक जड जाणार असल्याचं बोललं जात आहे. अमेठीनंतर राहुल गांधी आता वायनाडमधून देखील निवडणूक हारणार का? राहुल गांधी लढत असलेल्या वायनाड लोकसभेत सध्या काय स्थिती आहे पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. गांधी परिवार पारंपरिकपणे उत्तर प्रदेशातील अमेठी आणि रायबरेली या दोन लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आलाय. मात्र दोन हजार एकोणीसला काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष राहुल गांधी यांनी पराभवाच्या भीतीनं केरळच्या वायनाड या दुसऱ्या जागेवरून अर्ज दाखल केला होता आणि त्यांची ही भीती देखील खरी ठरली. भाजपच्या स्मृती इराणी यांनी राहुल गांधींचा अमेठीमधून पंचावन्न हजार एकशे वीस मतांनी पराभव केला. मात्र राहुल गांधी आपल्या दुसऱ्या जागेवरून म्हणजे वायनाडमधून चार लाख एकतीस हजार सातशे सत्तर मतांनी निवडून आले. दोन हजार एकोणीसला काँग्रेसला फक्त एका राज्यात दोन अंकी जागा मिळाल्या होत्या. ते राज्य होतं केरळ. राहुल गांधी देखील केरळमधूनच निवडून आले होते. या मतदारसंघात त्यांनी तब्बल पासष्ट टक्के मतं घेतली होती. त्यांचे प्रतिस्पर्धी सीपीआयचे पी पी सुनीर यांना पंचवीस टक्के मतं मिळाली होती. तर भाजपसोबत आघाडीत असलेल्या भारत धर्म जनसेना पक्षाच्या तुषार वेलापल्ली यांनी सात टक्के मतं घेतली होती. त्यांच्या विजयाचं मार्जिन प्रचंड मोठं होतं. त्यामुळे काँग्रेसनं पहिल्याच यादीत त्यांना पुन्हा एकदा वायनाडमधून उमेदवारी जाहीर केली. राहुल गांधी अमेठीतून पुन्हा एकदा स्मृती इराणी यांना चॅलेंज देतील असं वाटत होतं. मात्र काँग्रेसनं त्यांना फक्त वायनाड या एकाच जागेवरून मैदानात उतरवलंय. मात्र यंदा त्यांना वायनाडमधून निवडणूक सोपी नक्कीच नसणार आहे. त्याचं कारण म्हणजे राहुल गांधींच्या विरोधात उभे असलेले उमेदवार. राहुल गांधी यांच्या विरोधात इंडिया आघाडीचा घटक पक्ष असलेल्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियानं annie raja यांना उमेदवारी दिली आहे. annie raja या सीपीआयच्या महिला आघाडीच्या राष्ट्रीय सचिव आहेत. त्या सध्या सीपीआयच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्या देखील आहेत. सीपीआयचे सचिव डी राजा यांच्या त्या पत्नी आहेत. त्यांचा जन्म देखील केरळचाच, त्यामुळे त्या केरळमधील मतदारांशी सहजपणे संवाद साधताना दिसत आहेत. सीपीआयनं त्यांची उमेदवारी लवकर जाहीर केल्यामुळं त्यांनी सध्या प्रचारात देखील आघाडी घेतल्याचं दिसतंय. सीपीआय पक्ष केरळमध्ये फक्त चार जागा लढवतोय, त्यामुळे त्यांनी राहुल गांधी आणि काँग्रेसला आवाहन केलं होतं की त्यांनी वायनाडची जागा सोडावी.
काँग्रेस राष्ट्रीय पक्ष असल्यामुळं ते देशभरात कुठूनही निवडणूक लढू शकतात. मात्र सीपीआय फक्त काही राज्यांपुरताच मर्यादित पक्ष आहे. त्यामुळे राहुल गांधींनी ही जागा सोडण्याचं आवाहन annie raja आणि डी राजा या दोघांनी देखील केलं होतं. एवढंच नाही तर केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी देखील राहुल गांधी यांच्या वायनाडमधून लढण्यावर टीका केली आहे. राहुल गांधी केरळमध्ये भाजपशी लढतायत की स्वतःच्या मित्रपक्षाशी असा प्रश्न त्यांनी विचारलाय. त्यामुळे राहुल गांधींना केरळमध्ये एल डी एफ कडून प्रचंड विरोध असल्याचं दिसतंय. तर दुसऱ्या बाजूला भाजपनं यावेळी वायनाडची लढत प्रतिष्ठेची करत प्रदेश अध्यक्ष के सुरेंद्रन यांना मैदानात उतरवलंय. गेल्यावेळी भाजपनं इथून उमेदवार न देता ही जागा भारत धर्म जनसेना या आपल्या मित्र पक्षाला सोडली होती. मात्र यावेळी भाजप ही जागा स्वतः लढवतोय. त्यामुळे वायनाडची लढत आता तिरंगी होणार आहे. सुरेंद्रन हे दोन हजार वीस पासून भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला पट्टणमथिट्टा इथून लोकसभा निवडणूक लढवली होती. ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. दोन हजार अठराच्या सबरीमाला प्रकरणात त्यांना जेल देखील झाली होती. दोन हजार एकवीस साली पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी दोन मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. मात्र त्यांना दोन्ही ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला होता. निवडणुकीच्या राजकारणात त्यांना यश आलं नसलं तरी पक्षात मात्र त्यांचं स्थान मजबूत होत आलेलं आहे. वायनाडमधील लढत समजून घेताना केरळमध्ये असलेली आघाडी आणि युतीचं राजकारण देखील समजून घेणं गरजेचं आहे. केरळमध्ये पारंपरिकपणे एल डी एफ विरुद्ध यू डी एफ अशी लढत असते. एल डी एफचं नेतृत्व सी पी एम पक्षाकडे तर यू डी एफचं नेतृत्व काँग्रेसकडे. केरळमध्ये आलटून पालटून एल डी एफ आणि यू डी एफची सरकारं राहिली आहेत. आता या संघर्षात भाजपनं एंट्री केली आहे. सध्याची वायनाड लोकसभा मतदारसंघाची स्थिती पाहिली तर यातील सात विधानसभा मतदारसंघांपैकी तीन मतदारसंघात काँग्रेस तर एका मतदारसंघात त्यांचा मित्रपक्ष असलेला इंडियन युनियन मुस्लिम लीगचा आमदार आहे. दुसऱ्या बाजूला सी पी एमचे दोन आमदार आहेत तर एका अपक्षाचा सी पी एमला पाठिंबा आहे. वायनाड लोकसभेची एकंदरीत स्थिती पाहिली तर यू डी एफकडे चार आमदार आहेत तर एल डी एफकडे तीन. दुसऱ्या बाजूला सामाजिक समीकरणं पाहिली तर वायनाड लोकसभा मतदारसंघात एस सी मतदार सात टक्के आहेत, एस टी मतदार नऊ टक्के आहेत, मुस्लिम मतदार एक्केचाळीस टक्के आहेत, तर हिंदू मतदार पंचेचाळीस टक्के तर ख्रिश्चन मतदार चौदा टक्के आहेत. केरळमध्ये साधारणपणे मुस्लिम आणि ख्रिश्चन मतदार यू डी एफच्या बाजूने झुकलेले असतात, तर हिंदू, ओबीसी, एस सी आणि एस टी मतदार एल डी एफच्या बाजूने मतदान करतात. मात्र आता काही प्रमाणात ओबीसी, हिंदू आणि ख्रिश्चन मतदार भाजपकडे शिफ्ट होत असल्याचं बोललं जात आहे. आता आपण हाच तर्क वायनाड मतदारसंघात लावला तर वायनाडमध्ये मुस्लिम मतदार एक्केचाळीस टक्के आहेत. याशिवाय I U M L पक्ष इथं मजबूत आहे, त्यांचा राहुल गांधींना पाठिंबा आहे, त्यामुळे मुस्लिम लीग पक्षाची ताकद राहुल गांधींच्या बाजूने उभं राहिली आहे. तर annie raja आणि के सुरेंद्रन या दोघांचे मतदार सारखेच असल्यामुळं त्यांच्या मतांमध्ये विभाजन होण्याची शक्यता आहे. तिरंगी लढतीत उमेदवाराला निवडून येण्यासाठी तेहतीस टक्के मतं पुरेशी असतात आणि राहुल गांधी यांच्याकडे सध्या तेवढी मतं असल्याचं दिसतंय. दुसऱ्या बाजूला लढत अटीतटीची झाली आणि भाजप उमेदवार जिंकू शकतो असे चान्सेस वाटायला लागले तर केरळमध्ये डावे मतदार देखील राहुल गांधींना मतदान करू शकतात. दोन हजार एकोणीसला तिरुवनंतपुरममध्ये काँग्रेसचे उमेदवार शशी थरूर यांना भाजप उमेदवार के राजशेखरन यांनी कडवी लढत दिली होती. मात्र शशी थरूर पराभूत होऊ शकतात अशी शक्यता वाटल्यानंतर डाव्या मतदारांनी इथं सीपीआयचे उमेदवार सी दिवाकरण यांना मतदान न करता शशी थरूर यांना मतदान केल्याचं बोललं जातं.
शशी थरूर यांना इथून एक्केचाळीस टक्के मतं मिळाली होती, तर राजशेखरन यांना एकतीस टक्के. हा एकमेव मतदारसंघ होता जिथं भाजप दुसऱ्या क्रमांकावर होती. आता देखील वायनाडमध्ये अजूनही लढत राहुल गांधी विरुद्ध ॲनी राजा यांच्यामध्येच असल्याचं बोललं जात आहे. मात्र प्रचाराच्या काळात लेफ्ट आणि भाजप कशा प्रकारे डाव आखतात यावरून राहुल गांधी वायनाडमधून हरणार की जिंकणार आणि वायनाडचा अमेठी होणार की वायनाड वायनाड राहणार हे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी वायनाडमधून जिंकतील की हारतील? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.